हे आमच्या गावचं स्वयंपाकघर आहे आणि हे सोपानराव स्वयंपाकी, हे ज्ञानेश्वर दाजी आचारी इथं नंबर 1चे, हे अंकुश, हे माजी सरपंच. आणि विशेष म्हणजे हे इथं विशेष एक वेगळ्या पद्धतीनं हे बांधलेलं आहे चुलांगण. तर या चुलांगणाबद्दल काय सांगता येईल, सांगा बरं, कसं काय नेमकं काय याचं, हे काय आहे असं?
हॅलो.
हे बघा, हे
हॅलो, मंदिरापाशी बाई.
गज लावली आडवी याला आणि याचा आहार खालीच राहणार.
काय नाही, स्वयंपाक घरामध्ये.
त्या आहारामुळे जळतण कमी लागणार, अशा पद्धतीचं आहे.
लावतो तुला, थांब 5-10 मिनिटं.
हे सगळे गावकरी मंडळी पंढरपूरला गेलती. पंढरपूरचा आजचा मावंद्याचा कार्यक्रम आहे. सोपानराव, काय सांगता येईल याला, काय आहे नेमकं हे?
चांगल्या वेगळ्या पद्धतीने बनविलेले चुलांगण हे.
बरं.
पहिला आमचं आपल्या गावातलं चुलांगण म्हणजे थतरमतर होतं.
अच्छा, अच्छा.
तर हे चांगल्या पद्धतीचं आहे.
अच्छा.
आणि जळतण याला कमी लागतंय.
अच्छा.
आणि त्यातली त्यात पुन्हा त्याचा ते खालचा ते कोळसा आहे बारीक, ते खाली पडणार.
हां, हां. अच्छा.
हा? आणि ते ठोकर कोळसा आहे ते वरी राहत.
अच्छा, अच्छा.
ते कोळसा सुद्धा आपल्या उपयोगी पडतो.
म्हणजे आता हे चहा बघा, गुळाचा चहा केला सगळ्या आचार्याला.
चहा त्यांनी केला गुळाचा. आचार्याने.
आचार्याने बघा, हे कसं आनंद लुटतात. हे आज पंढरपूरचं मावंद आहे, हे सगळे गावकरी मंडळी स्वयंपाक करायला लागलेले आहेत. हे सगळे बघा कसं आनंदानं स्वयंपाक करून बसले. हे महाराज आहेत, यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. दारू शेषराव महाराजाचे भक्त आहेत. व्यसनमुक्तीमध्ये यांचा खूप मोठा आहे. आज याच्यामुळे दारूमुक्त झालेलं आहे. हे आज पुन्हा कोणाला काही दुखू सुखू लागलं तर मदत करतात. हे आश्रम आहेत, हे काकडा घेतात, चातुर्मास 12 महिने काकडा घेतात आणि यांच्यासोबत हे एक सरपंच काकडा घेतात. हे असं आमच्या गावचे हे आमचे बाबा आहेत. आणि हे एक पुन्हा चपातीचं चुलांगण म्हणजे तवा आहे. विशेषतः चांगल्या प्रकारे मॉडिफाय बांधलेलं आहे. केवढाही मोठा कार्यक्रम असला तर या ठिकाणी स्वयंपाक करता येते. हे मोठमोठे भगोने हे सगळे गावाल्याचीच आहेत स्वतः. कुठून विकत आणायची गरज, भाडं द्यायची गरज नाही, किराया द्यायची गरज नाही, काही नाही. हे आमच्या गावचं मंदिर अशा पद्धतीचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन शेतीचे बद्दल, सांस्कृतिक, काही सामाजिक उपक्रमाची या चॅनलवर माहिती भेटेल.